आज 1 मे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्राच्या उत्कृष्ट प्रगती आणि अस्मितेसाठी आपले जीवन खर्च करणाऱ्या सुपुत्रांना अभिवादन करण्याचा दिवस. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 66व्या स्थापना दिवस आज साजरा केला जात आहे. यासोबत आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जात आहे. आपल्या भारत देशात महासत्ता बनवण्यासाठी ज्यांनी घाम गाळला आहे, हे राष्ट्र उभारण्याचे कार्य केले आहे, त्या श्रमिकांना, कामगारांना मी हृदयापासून नमन करतो आणि शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक, मराठवाडा मुक्ती संग्रामातील सैनिक, त्यांचे परिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, पत्रकार तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. नुकत्याच झालेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील निष्पाप पर्यटकांवरील भ्याड हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या आतंकवाद्यांना धडा शिकवण्याचा विडा उचलला आहे. त्यामध्ये संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या शासकीय कामाचा सुधारण आराखड्यामध्ये नांदेड जिल्हा प्रशासनामध्ये मराठवाडा जिल्ह्यातील पहिला क्रमांक मिळवून आघाडी घेतली आहे. या कामाची दखल क्वालिटी काउन्सिल ऑफ india यांनी घेतली आहे. याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. प्रशासकीय सुधारण करण्यात नांदेडचे जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस उपनिरीक्षक कार्यालय नांदेड यांचे कार्यालय ई ऑफिस करण्यात आले आहे. फायलिंगचा निपटारा जलद गतीने होत असून सामान्य नागरिकांच्या फायदा मिळत आहे. हळूहळू संपूर्ण जिल्ह्यातील नांदेड येथे नुकत्याच राष्ट्रीय महसूल क्रीडा स्पर्धा पार पडल्या. स्वतः महसूल मंत्र्यांनी देखील या आयोजनाचे कौतुक केले आहे. मी देखील आयोजकांचे अभिनंदन करतो. क्रीडा क्षेत्रातील मानाच्या समाजाच्या जाणाऱ्या छत्रपती क्रीडा पुरस्कार. जिल्ह्यात मूळ शेती अभियान सुरू असून केळी निर्यात संदर्भात कृषी विभाग आणि जिल्हा उद्योग केंद्र कार्यरत आहे. रेशीम शेती, फुल शेतीबाबत शासनातर्फे जिल्ह्यामध्ये लक्ष घातले जात आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानात जवळपास 812 कोटी मदत शेतकऱ्यांना करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची कोणतीही रक्कम शिल्लक राहणार नाही, यासाठी विशेष मोहीम राबवण्यात निर्देश महसूल विभागाने दिले आहेत. ॲग्रीस्टेक योजनेमध्ये सर्व शेतकरी यांना नोंदणी करावी. याद्वारे शेती क्षेत्रात क्रांती येणार असून नियोजन व योजनेचा अंमलबजावणी सुकर होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करून देणे आहे आणि शेतीच्या उत्पादनात वाढ करणे हा आहे. तसेच सौर ऊर्जा निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात शासनाने सबसिडी जाहीर केली आहे. आपली वीज सौर ऊर्जेतून निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शासनाच्या वतीने करत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सरकारी तत्वावर जिल्हा दूध संघ तसेच प्राथमिक दूध उत्पादक संस्था नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यासाठी मार्गदर्शन शिबिराचे संपन्न झाले आहे. या माध्यमातून दूध उत्पादक तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यास प्रयत्न आहे.